नमस्कार, S PRIME न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. येणाऱ्या निवडणुकामध्ये मराठा आरक्षणाच्या आंदोलनाच्या भगव्या वादळात भाजपचं हिंदुत्व टिकेल काय, या प्रश्नाचं थोडक्यात उत्तर सांगायचं झालं तर मनोज जरांगे यांच्या आंदोलनात कोट्यावधी समाज बांधव एकजूट होताना दिसतोय, तर या उलट भाजप केवळ हिंदू ट्रेंड हा केवळ निवडणुकीपुरता वापरताना दिसतोय. खरं पाहिलं तर समाज बांधव हा तळमळीनं हक्काने एकजूट होतोय, तर हिंदू ट्रेंड केवळ निवडणुकीसाठी वापर केला जातो. त्यामुळं समाज हितासाठी जमलेला समुदाय आणि राजकारणासाठी जमवलेला समुदाय यात फरक असतो. त्यामुळेच भाजपचं हिंदुत्व टिकेल काय हे सांगणं कठीण आहे. मागील काही वर्षाचा अनुभव पाहिला तर राज्यातील सगळ्याच पक्षांवर भाजप हा फोडाफोडी आणि कूटनीतीचे राजकारण करण्यात अग्रेसर असल्याचं दिसतं. तर केंद्रातील सरकारच्या माध्यमातून राज्यातील विरोधकांच्या मागे ईडी सारख्या सरकारी संस्थेच्या चौकशी आणि अटकसत्र मागे लावून त्यांना भाजपमध्ये येण्यास भाग पाडण्याचे पाप देखील भाजपच करत असल्याचं दिसतं. त्याचबरोबर प्रत्येक निवडणुकीत हिंदूंचा नारा देत जातीय तेढ निर्माण करून आपली राजकीय पोळी भाजण्याचं काम देखील भाजपच करतंय. त्यामुळे सध्या तरी लोकांना हिंदू म्हटलं की केवळ भाजपच दिसतं, परंतु हा ट्रेंड आता बदलताना दिसतोय. त्याचं कारण आहे राज्यात सुरू असलेलं मराठा आरक्षणाचं आंदोलन. मागील अनेक दिवसांपासून शिंदे सरकारने मराठा समाजाचे आंदोलनकर्ते मनोज जरांगे यांना तारीख पे तारीख देत नादाला लावले, पण आरक्षण काही दिले नाही. त्यामुळे नाईलाजाने मनोज जरांगे यांनी आता संपूर्ण महाराष्ट्रातील तमाम मराठा समाज एकजूट करत मुंबईत दाखल होऊन आंदोलन करण्यास सुरुवात केली आहे. या आंदोलनासाठी न भूतो न भविष्यते अशी कोट्यावधीत गर्दी होणार आहे. या आंदोलनासाठी जी गर्दी मुंबईकडे रवाना होताना दिसते त्या गर्दीत फक्त भगवं वादळ दिसतंय. या भगव्या वादळात एकजूट, तळमळ आणि समाजासाठी काही करण्याची हिंमत दिसून येते. तर भाजपचा हिंदू या टॅगलाईनमध्ये फक्त हिंदू आणि त्यामध्ये दडलेलं राजकारण दिसून येतंय. त्यामुळे भाजपचा हिंदुत्व मुद्दा आता लोकांनी ओळखून सोडला आहे. त्याचं आणखी एक दुसरं कारण म्हणजे अयोध्येत श्रीराम मंदिर बांधलं, त्याचा आज प्राणप्रतिष्ठापना सोहळा मोठ्या उत्साहात साजरा झाला. परंतु या कार्यक्रमासाठी ज्या शिवसेनेने आणि हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी योगदान दिले, तसेच लालकृष्ण अडवाणींनी जी पायाभरणी केली, तसेच माननीय अटल बिहारी वाजपेयी यांनी दिलेली ताकद याचा विसर पडून या कार्यक्रमात केवळ नरेंद्र मोदी यांचेच मार्केटिंग करण्यात आले. त्यामुळे तळमळीच्या लोकांना हे मान्य नसल्याचं दिसतं. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाच्या या भगव्या वादळात भाजपच्या हिंदुत्वाचे मार्केटिंग टिकणार का नाही हे सांगता येत नाही.